नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाच जुलै दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनेलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात. आणि कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या ठिकाणी आयुष विद्यापीठाचे नुकतेच उद्घाटन केलेले आहे? तर गोरखपूर या. यानंतर खालीलपैकी कोण क्रिकेटच्या तिन्ही स्वरूपामध्ये शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू नुकतीच ठरलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे स्मृती मानधना. यानंतर नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स दोन हजार पंचवीस नुसार आपल्या भारताला कितवे स्थान मिळाले आहे? तर आपल्या भारताला तृतीय स्थान देण्यात आलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर सागरी संबंध मजबूत करण्यासाठी पहिला आशियान भारत कृत संवाद नुकताच कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर चेन्नईमध्ये. यानंतर आपल्या भारतातील पहिले लाकडी गुरुद्वारा कोणत्या राज्यामध्ये बांधले गेले आहे? तर पंजाब या राज्यामध्ये. यानंतर पेतोंगतार्न शिनावात्रा यांना अलीकडेच पंतप्रधान पदावरून काढून टाकण्यात आलेले आहे, तर त्या कोणत्या देशाच्या पंतप्रधान होत्या? तर त्या होत्या थायलंड या. यानंतर एल्ब्रस पर्वतावर चढाई करणारा सर्वात तरुण गिर्यारोहक कोण ठरला? तर तेगबीर सिंग ठरलेला आहे. तर कितव्या वर्षी? तर सहाव्या वर्षी. ठीक आहे, लक्षात ठेवा सर्वांनी. यानंतर जागतिक क्रीडा पत्रकार दिन दोन हजार पंचवीस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर दोन जुलै या. यानंतर भारतीय खेळाडू आयुष शेट्टी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्यांनी यू एस ओपन दोन हजार पंचवीस चे विजेतेपद नुकतेच पटकावलेले आहे, तर बॅडमिंटन या. यानंतर कालचा दहावा प्रश्न होता आपला, तर आपल्या भारताने वर्ल्ड मिलिटरी शूटिंग चॅम्पियनशिप मध्ये कोणते पदक जिंकले? तर नुकतेच कांस्य पदक जिंकले आहे. यानंतर अकरावा प्रश्न एक एक्स्ट्रा घेतला होता काल आपण, तर कोणाच्या हस्ते रेल वन ॲप लॉन्च करण्यात आले आहे? तर अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी पहिल्या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर जून दोन हजार पंचवीस मध्ये पंतप्रधान मोदींना जागतिक नेतृत्वासाठी कोणत्या आफ्रिकन देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी घाना या. कोणत्या? तर घाना या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी घानाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Officer of the Order of the Star of Ghana प्रदान करण्यात आलेला आहे. तर पंतप्रधान दोन ते नऊ जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान घाना, त्रिनिदाद आणि नामिबियाच्या आठ दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तीस वर्षांनंतर घानाला भेट देणारे दुसरे भारतीय पंतप्रधान देखील आहेत. आणि दोन आणि तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी घाना दौऱ्यादरम्यान मैत्रीपूर्ण संबंध मजबूत करण्यासाठी दोन्ही देशांमध्ये चार सामंजस्य करारांवर देखील स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न असणार आहे दुसरा आपला. तर जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच डब्ल्यू एच ओ ने मलेरिया मुक्त प्रमाणित केलेला खालीलपैकी कोणता देश ॲमेझॉन प्रदेशातील पहिला देश बनलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सुरीनाम हा देश. कोणता? तर सुरीनाम हा देश. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेने सुरीनामला अधिकृतपणे मलेरिया मुक्त घोषित केलेले आहे. तर ही मान्यता मिळवणारा सुरीनाम हा ॲमेझॉन प्रदेशातील पहिला देश बनलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे तिसरा. तर आपल्या महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये किती रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडण्यात आलेल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी रुपयांच्या. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्र विधानसभेच्या दोन हजार पंचवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी पुरवणी मागण्या सादर करण्यात आलेल्या आहेत. तर यातील निधीचा उपयोग मुख्यतः पायाभूत विकास, विशेषतः मेट्रो प्रकल्प आणि इतर आपत्कालीन महत्त्वाच्या क्षेत्रांसाठी केला जाणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तर सरकारकडून प्रथम दिवशी अशीच मोठी मागणी करण्यात आलेली आहे जी विरोधक व अर्थतज्ञ यांच्याकडून चर्चेचा विषय ठरत आहे, कारण यामुळे आर्थिक नियोजनावर परिणाम होऊ शकतो. तर सारांश पाहून घेऊयात आपण याचा. तर विषय तपशील, तर रक्कम सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी रुपये, वेळ पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आणि उपयोग मेट्रो पायाभूत सुविधा, स्थानिक संस्था व आपत्ती व्यवस्थापन. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे चौथा. तर भारतीय नौसेनेमध्ये प्रोजेक्ट सतरा ए अंतर्गत कोणत्या दुसऱ्या नौकेचा समावेश झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option C I N S Udaygiri या. कोणत्या? तर I N S Udaygiri या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, I N S Udaygiri ही भारतीय नौसेनेच्या प्रोजेक्ट सतरा ए अंतर्गत तयार झालेली दुसरी स्टेल्थ फ्रिगेट आहे. तर ती अत्याधुनिक शस्त्रसज्जतेसह सुसज्ज असून देशी तंत्रज्ञानावर आधारित आहे आणि एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी नौसेनेत औपचारिक समावेश करण्यात देखील आलेला आहे आणि ही युद्धनौका बहुउद्देशीय क्षमतेने युक्त आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील पाचवा प्रश्न आहे, तर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशात देण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, पाकिस्तान या देशाला देण्यात आलेले आहे. कोणत्या? तर पाकिस्तान या देशाला. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात एकदम स्पष्टपणे. तर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अध्यक्ष पद जुलै दोन हजार पंचवीस मध्ये पाकिस्तान या देशाला सोपवण्यात आलेले आहे. तर एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी पाकिस्तानने हे अध्यक्षपद स्वीकारले आहे, ज्या अनुषंगाने पाकिस्तानचे स्थायी प्रतिनिधी आसिम इफ्तिखार अहमद यांनी सुरक्षा परिषदेच्या बैठका अध्यक्षीय नेत्या स्वरूपाने घेतलेल्या आहेत. तर हे पद संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेतील सदस्यांमध्ये इंग्रजी वर्णक्रमानुसार दर महिन्याला फिरते. तर दोन हजार पंचवीस मध्ये जूनमध्ये गायना आणि जुलैमध्ये पाकिस्तान यानंतर ऑगस्टमध्ये पनामा अख्तियार करणार आहेत. लक्षात ठेवा सर्वांनी. तर यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे सहावा, तर मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना कोणत्या राज्याने नुकतीच सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, बिहार या राज्याने नुकतीच सुरू केलेली आहे. कोणत्या राज्याने? तर बिहार या राज्याने. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर बिहार सरकारने मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना नुकतीच सुरू केलेली आहे. तर या योजनेअंतर्गत अठरा ते अठ्ठावीस वर्षांपर्यंतच्या युवकांना कौशल्य आधारित इंटर्नशिपसाठी आर्थिक सहाय्य दिले जात असून त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार चार हजार ते सहा हजार दरमहा भत्ता देण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. तर ज्या युवकांना त्यांनी राहण्याच्या ठिकाणाबाहेर किंवा राज्याबाहेर इंटर्नशिप करावी लागू शकते त्यांना अतिरिक्त भत्ताही मिळेल. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे सातवा, तर राष्ट्रीय सार्वजनिक सहकार्य व बालविकास संस्थांचे नाव बदलून सध्या काय ठेवण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला व बाल विकास संस्था असे ठेवण्यात आलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे आठवा, तर आपल्या भारतातील पहिले स्वदेशी फोटोनिक रडार कोणत्या कंपनीने नुकतेच विकसित केले? तर याचे योग्य उत्तर आहे option A, D R D O या कंपनीने, म्हणजे संरक्षण संशोधन आणि विकास संघटना या कंपनीने. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर संरक्षण संशोधन आणि विकास संघटना म्हणजेच डी आर डी ओने देशातील पहिले फोटोनिक रडार विकसित करून आपल्या भारताने एक मोठी तांत्रिक प्रगती साधलेली आहे. तर ही एक अत्याधुनिक प्रणाली आहे जी वस्तू शोधण्यासाठी पारंपरिक रेडिओ लहरींऐवजी प्रकाशाचा वापर करते. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा.
तर यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे नववा. सर्वांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर प्रयोगशाळेमध्ये मानवी डीएनए बनवण्याचा प्रयोग प्रथमच कोणत्या देशात होत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए इंग्लंड या देशामध्ये होत आहे. कोणत्या? तर इंग्लंड या. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जून दोन हजार पंचवीस मध्ये युनायटेड किंगडम म्हणजेच इंग्लंडमध्ये पहिल्यांदाच प्रयोगशाळेमध्ये मानवी डीएनए तयार करण्याचा प्रयोग सुरू झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सिंथेटिक ह्युमन जिनोम प्रोजेक्ट अंतर्गत मानवी जिनोम कृत्रिमरित्या बनवून त्यांचा पेशींवर प्रभाव तपासला जात आहे. तर या प्रकल्पाचे नेतृत्व M R C lab Cambridge यांनी केलेले आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे दहावा. तर एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्या समोर दिलेला वादग्रस्त नारा कोणता होता? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जय गुजरात हा. कोणता? तर जय गुजरात हा. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर घटना कोठे घडली? तर ही घटना पुणे येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर नेते देखील सहभागी होते. तर वादग्रस्त नारा कोणता होता? तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाषणाच्या शेवटी दिलेले नारे जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गुजरात यातील जय गुजरात हा नारा वादाचा मुद्दा ठरलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वाद का झाला? तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी गुजरातचा नारा देणं हे अनेक मराठी नागरिकांना व कार्यकर्त्यांना अस्मितेवर घाला वाटला. यानंतर महाराष्ट्र व गुजरातमध्ये नेहमी सीमावाद, संपत्ती व प्रकल्प स्थलांवर यासारख्या संवेदनशील गोष्टी घडत असतात. तर त्यामुळे जय गुजरात म्हटल्याने अनेक सामाजिक आणि राजकीय संघटनांकडून टीका करण्यात आलेली आहे की मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राचे आहेत, त्यांनी जय महाराष्ट्रपर्यंत नारा थांबवायला हवा होता असा. तर यानंतर शिंदे यांचं स्पष्टीकरण काय आहे? तर त्यांनी सांगितलं की जय गुजरात हा नारा अमित शहा हे गुजरातचे आहेत म्हणून आदरपूर्वक दिला गेला होता, तर त्यामध्ये कोणताही राजकीय हेतू नव्हता, तर हे एक औपचारिक स्वागतपर वाक्य होतं असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर यातील निष्कर्ष पाहून घेऊयात आपण. तर एकनाथ शिंदे यांनी जय गुजरात हा नारा अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये आदरार्थ दिला असला तरी तो अनेक मराठी जनतेला भावनिकरित्या दुखावणारा वाटला, त्यामुळे हा नारा वादग्रस्त ठरलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगण्याचा प्रयत्न करा. यानंतर अकरावा प्रश्न, शेवटचा प्रश्न आहे, सर्वांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर Hollywood Walk of Fame star सन्मान मिळवणारी पहिली भारतीय कोण ठरलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दीपिका पादुकोण ठरलेली आहे. कोण? तर दीपिका पादुकोण. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, पेतोंगतार्न शिनावात्रा यांना अलीकडेच पंतप्रधान पदावरून काढून टाकण्यात आलेले आहे, तर त्या कोणत्या देशाच्या पंतप्रधान होत्या? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि या व्हिडिओला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.